पदोन्नती, एमफिल धारक प्राध्यापकांची पदोन्नती.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ Nanded अंतर्गत एमफिल संघर्ष कृती समिती प्राध्यापकांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. 1 जानेवारी 1994 ते 11 जुलै 2009 या कालावधीत सेवेतील एमफिल पदवी पात्रता धारण केलेल्या प्राध्यापकांना पदोन्नतीचे लाभ व कॅश प्रक्रिया पूर्ववत तात्काळ चालू करणे व स्थगित केलेले वेतन पूर्ववत सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. सहसंचालक कार्यालय, संचालक कार्यालय आणि राज्यातील सहसचिव यांची साखळी आहे. त्या साखळीच्या माध्यमातून प्राध्यापकांच्या पदोन्नती रोखण्याचे काम या त्रिकुटाने केलं आहे, असा गंभीर आरोप प्राध्यापकांनी केला आहे.
आम्ही स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या 4 जिल्ह्यातील प्राध्यापक या ठिकाणी शासनाने अन्यायकारक पद्धतीने जे एमफिल पात्र प्राध्यापकांचे प्रस्ताव म्हणजे आपण याला म्हणूया कॅशसाठी जे आमची पदोन्नती असते ती अन्यायकारक पद्धतीने रोखलेली आहे आणि ती पदोन्नती मिळावी आमच्या प्राध्यापकांना, पात्र प्राध्यापकांना, ही आमची तीव्र मागणी असून आज चालू आहे महाराष्ट्र शासनाचं. त्या अधिवेशनामध्ये सरकारचं आम्ही लक्ष वेधून घेण्यासाठी आज धरणे आंदोलन करत आहोत. जर आमची मागणी मान्य नाही झाली तर यापुढचं आमचं आंदोलन हे तीव्र असणार आहे आणि शासनानं जे अन्यायकारक पद्धतीने या पदोन्नत्या सहसंचालक कार्यालयाच्या माध्यमातून थांबवलेल्या आहेत, त्याला कुठलेही लेखी पत्र नसताना चुकीच्या पत्राचे चुकीचे अर्थ लावून ज्या पदोन्नत्या त्या पत्राच्या आधारे थांबवल्या आहेत त्या जर चालू नाही केल्या तर आमचं आंदोलन हे यापुढे तीव्र स्वरूपाचं असेल. त्याच्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी आणि या उच्च शिक्षित लोकांना न्याय द्यावा अशी आमची या सर्वांची विनंती राहील या माध्यमातून.
या ठिकाणी धरणे आंदोलनाचा उद्देश असा आहे की प्राध्यापकाच्या सेवा अंतर्गत कॅशची पदोन्नती एमफिलच्या आधारे थांबवण्यात आलेली आहे, जी की असंविधानिक आहे. UGCने 5 सप्टेंबर 2022ला पत्र काढून महाराष्ट्र शासनाला स्पष्ट सांगितलेलं आहे की सेवेत अर्हता धारण करणाऱ्या प्राध्यापकांना कॅशचे लाभ मिळतात, परंतु शासनाने ह्या पत्राचा आधार देऊन दोन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे अर्थ काढून पदोन्नती थांबण्यात आलेली आहे. ही पदोन्नती सरकारला विचारात न घेता बाबूगिरीने केलेला हा कांड आहे. प्राध्यापकावर एवढा रोष कशासाठी, तर केवळ त्यांना हे आर्थिक लाभ मिळू नये म्हणून आणि त्याच्यामध्ये त्यांना भ्रष्टाचाराला वाव मिळावा हा एकमेव हेतू असून प्राध्यापकांना त्या पद्धतीनं वेठीस धरण्याचं काम हे चालू आहे. म्हणून आम्ही सरकारला या माध्यमातून सांगतो की पावसाळी अधिवेशन चालू आहे, याच्यामध्ये आमचा मुद्दा तीव्रतेने सोडवावा असं मी या ठिकाणी सांगतो आणि प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा.